વ્યવસ્થ સે માન્યવના વિજય કર્યા હતા તમે સંકલ્પ લેવાય તેમણે વ્યવસ્થા સગ્ માન્યવ વિવિધ રાજકીય પક્ષા નેત संघटनेचे नेते आणि जिल्ह्याच्या सगळ्या भागातून या ठिकाणी आलेले आव्हान बंधूमध्ये नेलं आज मला एका गोष्टीची आठवण होती की मी जिल्हा सरकट असतील निष्काळ असेल पण मनानं अतिशय दिलदार लोकांचा हा दिला आहे एकदा या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यातल्या जनतेनं मी विनंती केली आणि मी विनंती केल्याच्या नंतर या जिल्ह्यात जेवढे आमदार आहेत ते सगळे आमदार निवडून दिले आणि एक जबरदस्त शक्ती माझ्यामागे उमेद करण्याचं ऐतिहासिक काम या जिल्ह्याच्या जनतेने केलं पण सत्ता मिळाली नाही आमदार दिले सत्ता दुसऱ्या दिली मी अस्वस्थ होतो तर ज्या जनतेनं सगळे आमदार दिले तिथली सत्ता राज्याची ही जर अभ्यास असेल तर त्या जनतेचं त्या दिव्याचं दुखलं दूर कसं करायचं पाच वर्ष निघून गेली केंद्र सरकारमध्ये काम करायची संधी वाढलेली आहे आणि ती मिळाल्याच्या नंतर या एक मोठा कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमाला माझी हजेरी होती व्यासच्या वर्षाच्या नंतर मला जुन्या भिड्यातल्या लोकांची आठवण झाली या दिल्याने एकदा क्रांतीसिंह नाना पाटील यांना मोठ्या वर्षाने विजयी केला नाना भाटील सातार दिल्याचे आणि उमेद आले या जिल्ह्यात आणि या जिल्ह्यातल्या जनतेने स्वातंत्र्याच्यासाठी तेवढा त्याग करणारा हा मोठा नेता आहे त्याचा सन्मान केला नाना भारताने या जिल्ह्यात एक घोषणा केली होती ते जाईज सवेत सांगायचं हित्य तर जो हित्य जाईज्या ठिकाणी कर्ज फिरलं हा माझा एक काही निकाल नाना भाटे नियोजन झाले सरकार दुसऱ्याचं कर्ज फिरकलं नाही पण माझ्या हातात सत्ता आल्याच्या नंतर ज्या जिल्ह्याने सगळे आमदार दिले ज्या जिल्ह्यामध्ये क्रांतीस या नाना भाटाने कर्ज फिरल्याची घोषणा केली त्यासंबंधीचा निकाली घ्यायची संधी नेतीने मला दिली इथे सभा तर्फी दिल्लीला गेलो आणि आठ दिवसाच्या आज एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज लाभ करून टाकलं शेतकऱ्याच्या डोक्यावरचं आणि हे का त्याचा लाभ देशाच्या सगळ्या राज्यांना झाला पण त्याची सुरुवात या वीज वीजकरी शेतकऱ्यांनी रामराजून जे काही शिकवलं आणि त्याची किंमत मिळाली नाही त्यामुळे तो संकटात गेला त्यामुळं ही माफी समंजशातल्या शेतकऱ्याला मिळाली की तुला वीज तुम्हाला वासियांच्या माध्यमात तुमच्या विचारातून आणि तुमच्या धोरणातून ही मिळाली आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देऊ इच्छितो आज आजकाल देश आज देशाचं राज्य नरेंद्र मोदींच्या हातामध्ये जाई त्या ठिकाणी अनेक भाषणं करतात शेतकऱ्याच्या उद्देश बोलतात पण मी जेव्हा जबाबदारीने सांगतो या गोष्टाचं शेतकऱ्यांच्या उद्देश किती प्रेम आहे हे आम्हाला लोकांना आता कळेल का जबाबही नाही व्याद्याचं कमी नाही शेतीवाल्याची किंमत नाही काय ठरणे शेतकऱ्यांच्यासाठी केलं सवल हिंदुस्तानची सत्ता हातात आहे त्या सत्तेचा वापर <laughs> जो कष्ट कधी आहे जो मेहनत गावतो जो घाम गावतो आणि काय काही इमारत असतो त्या शेतकऱ्याच्या वयासाठी आपल्या सत्तेचा अधिकार हा वापरला जाईल की दोन तीन वर्षापूर्वी दिल्ली ही देशाची राजधानी त्या दिल्लीमध्ये पंजाब हरियाणा उत्तर प्रदेश या भागातले हजारो शेतकरी दिल्लीच्या सीनरी बसले काय मागत होतं शेतीवाल्याच्या किमती वाढून द्या औषधाच्या किमती कमी करा शेतकऱ्याच्या मोलांना शिक्षण आणि नोकरीच्यासाठी काही ना काहीतरी करा ही मागणी त्यांची होती ती मागणी करण्याच्यासाठी दिल्लीला आले त्यांना दिल्लीच्या बाहेर थांबवल्या शेकडो पोलीस आणि अनेक अधिकारी हे फाटवले येऊ नये म्हणून रस्त्यामध्ये काय काय गोष्टी करून अडचणी केले ते त्यांच्या त्यांनाच माहिती पण ते भारतीय शेतकरी होते पंजाबमधले होते हरियाणाचे होते त्यांनी ठरवलं की जो होईल केंद्र सरकार आमच्या दिल्लीला जायचा रस्ता मोकळा करत राहील আমি উঠে আপনার আসলে একটা হচ্ছে উনার কেলা ঠিক আছে পাশে হি সিলে রাস্তায় বসে একটা সাতশে শেকি উনার সাথে थंडी पाहिजे सातशे शेतकरी लढावले तरीही दिल्ली सरकारच्या सरकारच्या नरेंद्र मोदींच्या सरकारला या शेतकऱ्यांच्या उद्याची आस्था त्या ठिकाणी वाटली नाही याचा अर्थ स्वच्छ आहे हे राज्य करते शेतकरी विरोधी आहेत आणि जे शेतकरी विरोधी आहेत त्यांच्या हातामध्ये आम्ही सत्ता देणार नाही संधी त्यावेळी त्यांना धडा शिकवायची आम्ही कारवाई केल्याशिवाय राहणार नाही आणि आज या निवडणुकीच्या निमित्तानं वजन सोनावे यांची उमेदवारी आम्ही एवढ्या मोठ्यांनी विजयी करू की ज्यांनी शेतकऱ्याचं दुर्लक्ष केलं त्या शेतकऱ्या त्या सरकारला या दिव्याच्या शेतकऱ्यांचा हिसका काय हा कळेल ते काम आमच्या सगळ्याला करायचं वलीहून देशात एक राज्य त्या वलीहून मध्ये दोन समाज संघर्ष झाला संघर्ष अनेक ज्येष्ठ झाला हृदयाला स्त्रियांच्या रस्त्यासाठी मुलींच्या लढ्यासाठी लवकरच या गोष्टी त्या ठिकाणी घडल्या फार नवीन हृदयाची चर्चा ही वाढली झाली प्रधानमंत्र्यांनी वरी होण्या जावं तिच्या आया बहिणीची जे असतील त्यांच्यावर पण हे सुद्धा कधी असं जा त्या ठिकाणी संकटातलं आहे त्यांनी त्यांच्याकडे धुमकून बघितलं नाही दिल्लीमध्ये अत्याचार केले गेले गुजरातमध्ये अत्याचार केले गेले लिंकित बाधा नावाची एक भगिनी गुजरातमध्ये काही लोकांनी अल्मसंख्याचा अत्याचार केले हे लोक जे अत्याचार करणारे होते ते मिळकट माणूसच्या घरात घुसले तिच्या अत्याचार केले तिच्या लहान मुलीच्या अत्याचार केले आणि गमत अशी आहे की ज्या वेळेला या अत्याचार करणाऱ्यांना फक्त गेले केस केली गेली आणि केस केल्याच्या नंतर कोर्टाने त्यांना अकरा वर्षाची शिक्षा दिली आणि चा ती शिक्षा दिल्याच्या नंतर मोदी भाजप यांच्या सरकारने काही दिवसांनी त्यांना शोधून दिलं ज्या लोकांनी आयाबींचा अत्याचार केले त्यासाठी कोणत्याही त्यांना शिक्षा दिली हे माहीत असताना सुद्धा त्यांची शिक्षा माफ करण्याचं भाव भाजप सरकार मोदी सरकार यांनी दिल्लीमध्ये केलं त्याचा अर्थ आहे Diyeşine ses kadar hasta ya ayağın vizince hasta. Yani savunduğu zon vatma çıraldı. Eka sınav dili. Yaşa çıraldı ne? Ani tiyade saça raza ne? Arvinda kisa vukta unsi. Yaşta vukta unsi. Ani tiyam vukta unsi. Seni kavsi ते शेतकऱ्यांच्यासाठी त्याला फारशी संधी नव्हती पण नागरिकांच्यासाठी आरोग्याच्या सेवा चांगल्या दिल्या नागरिकांच्यासाठी शिक्षणाच्या सेवा चांगल्या दिल्या हे सगळं करून चांगलं काम ते करत होते केंद्र सरकारने मोदीच्या सरकारने योग्य कामाला मदत केली नाही म्हणून त्यांनी त्यांच्या टीका केली बनाम काय झाला देशाच्या प्रधानमंत्री आणि त्यांच्या सरकारने दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगामध्ये जातो मुख्यमंत्र्यांना तुरुंगात आनंद आहे हल्ली त्याची सुटका झाली काही दिवसाच्यासाठी पण तुम्ही विचार करा मुख्यमंत्री फरना काम करतो माहितीवरचा विचार करतो अना माणसाला मदत करतो स्वच्छ कारभार हे जसं वैशिष्ट्य आहे केवळ केवळ मोदींच्या टीका केली म्हणून त्या मुख्यमंत्र्याला आज तुरुंगामध्ये टाकलं आणि आनंद आहे सुप्रेम करता केस गेल्या त्यानंतर त्यांची सुटका झाली पण सत्तेची गुरुली आणि सत्तेचा गैरवापर कसा करतात याबद्दल ते उत्तम उदाहरण आहे झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य सवल राज्यामध्ये आदिवासींची संख्या अधिक आहे आणि त्या ठिकाणचा मुख्यमंत्री आदिवासी समाजाचं आहे आदिवासींचे स्वराव्यसाठी सतत प्रयत्न करणारा हा मुख्यमंत्री आदिवासींच्या कामाकडे मोदी गावांच्या लक्ष राहील म्हणून त्यांच्या टीकाची भणी केली तर त्या झारखंडच्या मुख्यमंत्र्याला आधी शिरंगामध्ये टाकलेले याचा अर्थ हे मोदीचं भाई सत्ता यांच्या डोक्यात इतकी शिजली ती कुणी ची केली ती सुद्धा त्यांना सहन होते आणि दुसऱ्या वाजून मोदी वायदेचे बोलत कुणाबद्दलही बोलत आहे हा देश एक एकसंग ठेवायचा असेल ते हिंदू असोत मुस्लिम असोत दलित असोत शीख असोत इसाई असोत या सगळ्यांना एकत्र ठेवावं लागेल या सगळ्यांचा अस्विच्छा हा वाढवला पाहिजे पण दुर्दैवानं हा देशाचा प्रधानमंत्री जाहीरभणानं मुस्लिम समाजाच्या विरुद्ध बोलतो जो समाज या देशात कष्ट करणाऱ्या सगळ्या लोकांच्या खांद्याला कांदा लावून देशाच्या भल्यासाठी कायम चटकर आहे त्या समाजाला वेद त्याची करण्याचं काम आज या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलं आणि त्याचं कारण एकच आहे की त्यांची वाद त्यांची विचारधारा एका वेगळ्या प्रकारची आहे आणि त्यांच्या मनामध्ये मुस्लिम आणि गरीब लोकांच्या उद्योगचा द्वेष はかえめ、そです、ありやせかにわかると、ありんぞ、むかむい、ほらおしゃい、ぞ、ま、ふらんまし、ほらおしらい、ただ、そろだち、だましらのかな、にあし、むかがりだげ、へ、うじんちゃっつい、あんちゃうや、うじのわざつい、あさはか、そこちゃいかう、とりあえずにかわいない、 हा निर्णय घेतला पाहिजे आणि तो निर्णय घ्यायचा असेल तर मजवणे यांना मोठ्या वर्षाने तुम्ही या ठिकाणी विचार करा आणि एक नवीन इतिहास तयार करायला हातभार लावा मला आनंद आहे की शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जन्म द्या आस्था असलेला शेती अस्थेला कारखानदारीशी जोर देणं किती जाण जरूर आहे एकी दान देण्यास समजली अशा व्यक्तीला आणि या दुष्काळी भागामुळे जिल्ह्याच्या भागामध्ये आज कारखानदारी उभी करून शेतकऱ्याच्या उसाला चांगला भाव देण्याचं काम जो करतो त्या वजन वजन सोनावणी मोठ्या वर्षाने आज आपण या ठिकाणी विजयी केलं पाहिजे मी मी दिल्याच्या दिशेनं एक गोष्ट मला मुद्दाम सांगायचे हा जिल्हा कष्टकऱ्यांचा जिल्हा आहे हा जिल्हा पुरोगामी विचाराला पाठिंबा देण्याला दिला आहे हा जिल्हा समाजातल्या सगळ्या घटकांना एकत्र ठेवलेला दिला आहे आणि त्यामुळे आपल्याला समाजातल्या सगळ्या जास्ती धर्माच्या लोकांना एक ठेवलं पाहिजे काही लोकांचा प्रयत्न की जाती जास्तीमध्ये धर्माधर्मामुळे अंतरवादावं कचुता वाजावं पण मी आपल्याला सांगू इच्छितो आणि मला या दिवस सामान्य माणसाचं जे अंतकरण माहिती आहे ते अंत्यकरण वाढितल्याच्या नंतर पण हिंदू असो मुस्लिम असो श्रीलंका असो आदिवासी असो आज या सगळ्या समाजाचे लोक एकत्र राहणं एकत्र दिवस फुलं जाणं आणि जो एक छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो विचार आहे तो विचार घेऊन आज कुणी धरांगे फुलायत येत असतील आणखीन कुणी फुला त्या ऐक्याच्या विचाराला ज्यांनी हातभार लागला त्या सगळ्यांना आम्हाला लोकांनी सहकार्य केलं पाहिजे त्यांचं धोरण काय हे समजून घेण्याच्यासाठी मी आणि राजेश हे एक दिवशी या जिल्ह्यामध्ये आलो जळरंगे फाटाला भेटलो त्यांना विचारलं तुमचं म्हणणं काय आणि त्यांना एकच विनंती केली की तुम्ही या राज्यात जो जो कष्ट करतो जो जो मेहनत करतो आणि शेतकऱ्याच्या हिताची जमृत करतो तो कोणत्याही धर्माचा कोणत्याही विचाराचा त्या सगळ्यांना वळून घेऊन सामाजिक ऐक्य आपण मजबूत ठेवू आणि एक नवीन इतिहास या मुलीचा मज करून सर्व देशाला त्या रस्त्याला आणून त्याची तयारी ही आपल्या सगळ्यांची असली पाहिजे आणि त्यासाठी इतिहास सर्व वर्ग मजबूतीनं उभा राहील अशाच मताची अभ्यास या ठिकाणी करतो आणि पुन्हा एकदा वजन सोनावणीला मोठ्या मसाने विजय करा ही आग्राची विनंती करतो